पूजेबद्दल 21 महत्त्वाच्या गोष्टी. 1. पूजा करताना पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावे. 2. रोज सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावावा. 3. फूल, पान किंवा फळाचे तोंड खाली करून देवांना अर्पण करू नये. ज्या फुलाची, फळाची जशी उत्पत्ती होते ते फळ, फूल तसेच अर्पण करावे. पण बेलपत्र मात्र उलटे करून आणि बेलपत्राच्या देठाची गाठ तोडून अर्पण करावे. 4. देवाला सुकलेली, खराब झालेली फुलं, पानं वाहू नये. देवांना ताजी आणि टवटवीत फुलं, पानं वाहावे. 5. पूर्वाभिमुख बसून तुमच्या डावीकडे घंटी, धूप व उजवीकडे शंख, जलपात्र आणि पूजेचे साहित्य ठेवावे. 6. देवांना दिवा लावताना तुपाचा दिवा तुमच्या डाव्या बाजूस म्हणजेच देवांच्या उजव्या बाजूस ठेवावा, तर तेलाचा दिवा तुमच्या उजव्या बाजूस म्हणजेच देवांच्या डाव्या बाजूस ठेवावा. 7. थोडेसे अक्षत किंवा फुलांच्या पाकळ्या दिव्याखाली ठेवून दिवा प्रज्वलित करावा. 8. पूजेमध्ये कापूर असणे खूप महत्त्वाचे आहे, म्हणून पूजा झाल्यानंतर कापूर जाळून देवांना आरती द्यावी. 9. पूजा करणाऱ्याने कपाळी टिळा लावावा. 10. सर्व धार्मिक कार्यात पत्नीने पतीच्या उजव्या बाजूस बसून धार्मिक कार्य करावे. 11. महादेवाला शिवरात्री व्यतिरिक्त कुंकू अर्पण करू नये. महादेवाला बेलपत्र, गणपतीला दुर्वा आणि लक्ष्मी मातेला कमळाचे पुष्प अर्पण करावे. 12. ताजे बेलपत्र न भेटल्यास महादेवाला अर्पण केलेल्या एका बेलपत्राला धुवून त्याचा पुन्हा पुन्हा वापर करू शकतो. 13. एका दिव्याने दुसरा दिवा प्रज्वलित करू नये. 14. जप करताना जीभ आणि होठ न हलवता मनातल्या मनात जप करावा. 15. भगवान विष्णूंना अक्षत, गणपतीला तुळस आणि देवीला दुर्वा वाहू नये. 16. एकादशी, पौर्णिमा, अमावस्या, कृष्ण चतुर्दशी, उपवास आणि श्राद्धाच्या दिवशी दाढी किंवा केस कापू नये. 17. शिजवलेले अन्न, प्रसाद यांना ओलांडून जाऊ नये. 18. जप करताना जपमाळ नेहमी झाकून ठेवावी किंवा गोमुखीमध्ये ठेवून जप करावा. जप केल्यानंतर आसन उचलून ठेवावे आणि आसन ठेवलेल्या जमिनीला स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. 19. यज्ञ, हवन आणि श्राद्ध पूजेमध्ये काळ्या तिळाचा वापर करावा. 20. संक्रांत, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, रविवार संध्याकाळी किंवा रात्री तुळस तोडू नये, तसेच तुळशीला जल अर्पण करू नये. 21. कोणतेही शुभ कार्य करताना देवांचे आभार मानावे.